माझं नाव सौरभ चौधरी सा सौरभ सुनील चौधरी रायला खारणे चंदनगर ह्या मला एक थोडक्यात प्रकरण सांगायचं म्हणलं तर पोलिसांना हाताशी धरून आतून चोरडिया हे आमच्या जागेचा ताबा घेण्याचा प्रयत्न करते ते आणि आजता गायत आमच्या जागेवरती त्यांनी गुंड ठेवलेली आहेत आणि त्याचा काहीच पुरावा प पाठपुरावा किंवा काही पोलीस किंवा आमची दखल घेत नाही कशाच बाबतीमध्ये तर आणि आम्ही पोलिसांना पेपर वगैरे सगळं दाखवलेलं आहे सगळं त्यात आम्ही सी पीला अमितेश कुमार साहेब जे आहेत त्यांना दाखवले ॲडिशनल सी पी मनोज पाटील त्यांना दाखवले विमानतळ पोलीस स्टेशनचे पी आय आनंदराव खोबरे त्यांनाही दिलेले आहेत त्याच्यानंतर मुंडवा पोलीस स्टेशनचे पी आय महेश बाळकोडगी त्यांनाही दिले आहेत आणि चंदनगड पोलीस स्टेशनचे पी आय मनीषा पाटील मॅडम यांनाही दिले आणि पंडित रजितवाड जे आहेत तर तेही आम्हाला म्हणजे आमच्यावर प्रेशर ते म्हणजे पूर्ण पोलीस प्रशासनाचं पावर आम ताकद आमचं लावते ते आणि आम्हाला एवढं प्रेशराईज करते ते ना की आम्हाला नाही ती लोक म्हणतात की आता तुम्ही जेलमध्ये रे हे होणार आहे ते होणार आहे म्हणजे आमची काही चूक नसताना आणि आमची क्रॉस कंप्लेंट उलट हातबाळायचं ताकद यूज करून ती लोक यूज करत आम्ही तर आमचे कुटुंबच थांबलेले आम्ही किंवा कोणती गुंड मागवली नाही किंवा आमच्या बाहेरचे मित्र परिवार कुणालाच नाही आमच्या उलट त्यांचीच लोक जी कोथरूडवर येतात काही सगळी मी तुम्हाला जर फुटेज दाखवले ना मी सीसीटीव्ही फुटेज तुम्हाला प्रूफ देईलच नंतर त्याच्यात पूर्णपणे दिसतंय की ही गुंड प्रवृत्तीचे माणसं आहे सगळं आणि त्यांचे रेकॉर्ड जर काढले त्यांच्यावर पाच पाच सहा सहा गुन्हे दाखवले आहेत त्यांच्यावरती त्या लोकांवरती हे सगळं सांगूनही पोलिसांना आम्ही हे केलेलं की रात्र रात्री अपरात्री काय झालं कारण की आता आम्हाला तर तिथं आमचं जागेचं संरक्षण करणं आहे आ रात्री अपरात्री काय झालं कारण की ती सात आठ लोक असते तिथं त्यांनी तंबू ढोकून बसलेली आहेत बरं का खाणं पिणं सगळं तिथं आहे त्यांचं चोवीस तास मध्ये आम्ही तेच सांगते पोलिसांना की बाबा तुम्ही आम्हाला एकशे पंच्याऐंशी नोटीस द्या दोघी दोन्ही पार्टीला आणि त्याचा जागे ऑन स्पॉटचा पंचनामा करा हाय त्या परिस्थितीत ठेवा आम्ही पण जाणार नाही त्यांना पण जाऊन देऊ नका न्यायालयात पाठव ही गोष्ट जे न्यायालय म्हणन ना त्याला आम्ही मान्य पण त्याला पण पोलीस लोक नाही म्हणतात कारण की त्यांनाही माहिती आहे की न्यायालयात जर गेलं तर हे लोक बसणार आहेत म्हणजे आता पोलिसांना आम्ही हेही सांगितलं की जर आमच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर तुम्ही काय करणार नंतर येऊन काय फायदा नाही म्हटलं कारण की आणि स्टार्टिंग ऑफ द डे पासून ते आत्तापर्यंत एकशे बाराला जेव्हा जेव्हा फोन केलाय ना कधीच लोक आलेले नाहीत आले तर कधी चोवीस तासानंतर आलेले आहेत चोवीस तासानंतर ऑन स्पॉट काय झाले कधीच नाही आलेली आमचं हद्द्य आमची चंदनगर आहे पण आमचा तपास कुठं पाठवला मुंडा पोलीस स्टेशनला जे की आमच्या हद्दीत येत पण नाही आणि त्याच्यानंतर आम्ही मग नंतर सात तारखेला अर्ज आहे हे घटना घडायच्या आधीवर का आम्ही सात तारखेला अर्ज दिलेला आहे सीपीनला की आमच्यावर असं असा अन्याय होते म्हणून यांनी असं असं केलेलं आहे म्हणून तर सात तारखेला अर्ज देऊन त्याच्यानंतर आठ तारखेपासून ही घटना चालू आहे त्यांची लोक यायला आली सात तारखेला अर्ज दिला बारा तारखेला दिला सोळा तारखेला दिला पंधरा तारखेला दिला वीस तारखेला दिला सहा तारखेला दिला आम्ही वारंवार त्यांना अर्ज देऊ भेटून समक्ष भेटून आणि सगळ्यांचा फॉलोअप घेतोय बरं का आम्ही हरक पोलीस स्टेशनचा पण हरक पोलीस स्टेशन आम्हाला एकच ओडावडीची उत्तर देतं की आमच्या हद्दीत नाही आणि आमच्या हातीतलं पोलीस स्टेशनला गेलं तर आम्हाला एकच सांगतात की तपास तुमचा आमच्याकडनं आम्ही काही करू शकत नाही पोलिसांना तर राईट नाही आमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ डिलीट करायचा किंवा आमचे मोबाईल काढून घेण्याचा काहीच अधिकार नाही तरी त्यांनी आमच्या मोबाईलमधले व्हिडिओज डिलीट केले मोबाईल घेतले आमचे काढून आणि त्याच्यानंतर आमच्या जे टपरी येते एक शेड मारलेला आहे आम्ही त्याचं लॉक तोडलं लॉक तोडून त्याच्यानंतर आतमध्ये काय ते बघितलं आणि नंतर परत चार पाच वाजता आले आणि आमची पाठी काढण्याचा प्रयत्न केला आमची मागणी एकच आहे की आमच्या प्लॉटवरती तुम्ही जे गुंड माणसं ठेवलेले त्यांनी पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करा आणि आम्ही जे कंप्लेंट दिलेले आहेत पाच पाच सहा असा ज्या लोकांच्या विरुद्ध त्यांच्या गुन्हे तरी दाखल करा तुम्ही त्यांची चौकशी तर करा काहीतरी करा म्हणजे ते चौकशी करत आहे आम्हाला आमचा अर्ज असा फेकून देतात काहीच म्हणजे आम्हाला एवढीच मागणी आहे की जे स्पॉटवर जे गुंड आहेत आमच्या त्यांना पोलिसांनी काढून टाकावं हो, आणि दोघर पार्टीला वाटलं तुमचं म्हणणं आहे ना, ना, आ, ना, ना आमी जा, आमी आ, की बाबा आणि न्यायालयीन गोष्ट आहे तर दोघांना पण एकशे पंचाळीसची नोटीस देऊन स्पॉट पंचनामा करून दोघांना प्लॉटमधनं बाहेर काढा जे काय होईल ते न्याय होईल आम्ही त्यांनी जर आमचं आम्ही जे अर्ज दिलेले आहेत त्याच्यावरती जर त्यांनी काही कारवाई केली नाही किंवा त्यांच्या गुन्हे दाखल केले नाही किंवा त्यांची हिस्ट्री काढली नाही की काय काय नाही आमची जर दखल केली घेतली नाही तर आम्ही येत्या एक दोन तीन दिवसाच्या आतमध्ये आम्ही सी पी साहेबांच्या ऑफिसपशी धरणे आंदोलन करू पूर्ण कुटुंबासह कारण की आम्ही शेतकरी आहे आमचं किंवा असं पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही किंवा आमच्याकडे पॉवर नाही काही नाही आम्ही फक्त आमच्या स्वतःच्या मनगटावरती लढतो आहे ते पण लीगली लढतो आहे